हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुमची जिल्हा न्यायालय भरतीची सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येऊ शकते, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला रिझल्ट चेक करण्यासाठी कशी प्रोसेस असते त्याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यानंतर मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट म्हणजे आन्सर की कशी चेक करायची याविषयी सुद्धा संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सेकंड रिस्पॉन्स शीट म्हणजे तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येऊ शकते. तर बघा मित्रांनो, सेकंड रिस्पॉन्स शीट आता कधी सुद्धा येऊ शकतो, म्हणजे आज येऊ शकते, उद्या येऊ शकते किंवा 4 दिवसामध्ये, 5 दिवसामध्ये कधी सुद्धा मित्रांनो सेकंड रिस्पॉन्स शीट जाहीर होऊ शकते. कारण की ज्यावेळेस मित्रांनो पहिली रिस्पॉन्स शीट जाहीर होते त्याच्यानंतर जी सेकंड रिस्पॉन्स शीट असते ती येण्यासाठी मित्रांनो कमीत कमी 15 दिवसाचा अंतर असतं, 10 ते 15 दिवसाचं. परंतु तो जो पिरियड आहे किंवा तो जो कालावधी आहे मित्रांनो तो झालेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आता जी सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे तुमची ती कधी सुद्धा मित्रांनो जाहीर होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करायचे आणि आपला टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचा आहे, जेणेकरून अँसर की आली रे आली की लगेच सर्वात पहिली अपडेट मित्रांनो आपण तुम्हाला सर्वात अगोदर यूट्यूबवरती आणि टेलिग्रामवरती देणार आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी अप टू डेट राहण्यासाठी जॉईन नक्की करा. ठीक आहे, आता महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचा जो रिझल्ट कसा चेक करायचा, आन्सर की चेक करण्याची काय प्रोसेस आहे याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, तुमची ही जी आन्सर की असणार आहे सेकंड रिस्पॉन्स शीट ती कोणती असणार आहे. तर बघा, सदर उत्तर तालिकेतील प्रश्नासंदर्भात उमेदवारांना काही हरकती सादर करावयाच्या असल्यास उमेदवारांनी दिनांक 2/3/2024 सकाळी 8 ते 4 म्हणजे 2 मार्च ते 4 मार्च या कालावधीमध्ये मित्रांनो तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी टायमिंग दिला होता. या कालावधीत त्यांच्या लॉग इन मधून प्रश्नासंबंधी हरकती त्यांच्या हरकतींचे समर्थन करण्यासाठी आवश्यक असलेल्या अभिलेखासह ऑनलाईन वेब लिंक्स इत्यादी सोबत ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत असे प्रसिद्धी पत्रकान्वये कळवण्यात आले होते. तर आता मित्रांनो तुम्ही या कालावधीमध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की रिझल्ट कसा चेक करायचा. सर्वात प्रथम मित्रांनो आन्सर की बद्दल सांगतो, त्यानंतर आपण रिझल्टवरती चर्चा करूया. तर बघा, तुमचा how to download Bombay High Court answer key 2024 याची प्रोसेस समजून घ्या. Candidate can download the answer key from the Bombay High Court's official website bombayhighcourt.nic.in. Here's the step by step process. आता ही स्टेप बाय स्टेप प्रोसेस समजून घ्या. ही ऑफिशियल वेबसाईट आहे bombayhighcourt.nic.in. तर पहिली स्टेप आहे visit the official website and then recruitment section of the website. तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे, रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड स्टेप आहे go to notice answer key and objection form for screening test and then go to log in link. He log in link आहे मित्रांनो, ही आपण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करूया. आता सध्या आलेली नाही, ज्यावेळेस आन्सर की येईल त्यावेळेस आपण ती डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करूया सेकंड आन्सर की.
या ठिकाणी तुम्हाला हे समजले. त्यानंतर तुम्हाला तुमच्या डिटेल्स एंटर करायचे आहेत आणि त्यानंतरची नेक्स्ट स्टेप आहे download the BHC answer key आणि तुम्हाला तुमची आन्सर की डाउनलोड करायची आहे. आणि डाउनलोड करताना मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे लॉग इन जाईल. तुम्हाला हे सर्व प्रोसेस करण्याची गरज नाही, आपण तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहोत. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे लॉग इनचा इंटरफेस येईल. या ठिकाणी सिंपल तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, नोंदणी क्रमांक, आणि तुमचा जो पासवर्ड असेल तुम्ही अप्लाय करताना टाकलेला तो या ठिकाणी सबमिट करायचा आहे आणि कॅप्चा वगैरे भरायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट किंवा आन्सर की चेक करू शकता. आता राहिला मुद्दा रिझल्टचा, तर रिझल्ट कसा चेक करायचा ते समजून घ्या. तर पहिली जी स्टेप आहे, visit the Bombay High Court official website at bombayhighcourt.nic.in. तुम्हाला या वेबसाईटवरती जायचं आहे, ऑफिशियल वेबसाईटवरती. त्याच्यानंतर go to the recruitment section provided on the home page of the website. Recruitment सेक्शनचा एक टॅब असेल वरच्या साईडला, त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर within the recruitment section search for the section titled recruitment of stenographer grade 3 junior clerk and peon हमाल पोस्ट, त्या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर फोर्थ स्टेप आहे now look for a link. तुम्हाला एक लिंक दिसेल, त्या लिंकसाठी तुम्हाला बघायचं आहे. त्या ठिकाणी रिटन एक्झामिनेशन रिझल्ट म्हणून आणि click on this link to process to the result page. त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि क्लिक करायचं आहे की प्रोसेससाठी, रिझल्ट पेजसाठी. After clicking the result link you will likely be directed to a page or a PDF document listing. तुमच्यासमोर एक PDF open होईल त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर. Once you have found your result, download or print a copy of it. ज्यावेळेस तुमचा रिझल्ट तुमच्यासमोर येईल त्याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे किंवा त्याची एक कॉपी तुमच्यासोबत ठेवायची आहे मित्रांनो, डाउनलोड करून ठेवा तुमच्या मोबाईलमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमची आन्सर की चेक करू शकता आणि तुमचा रिझल्ट तुम्ही चेक करू शकता. आता रिझल्ट बघा, आता सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येऊ शकते हे बघा. तर सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो कधी सुद्धा जाहीर होऊ शकतो, कारण की जो 10 ते 15 दिवसाचा कालावधी असतो फर्स्ट रिस्पॉन्स शीट आणि सेकंड रिस्पॉन्स शीट याच्यामध्ये, तर तो कालावधी झालेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधी सुद्धा जाहीर होऊ शकते. त्यामुळे तुम्ही अप टू डेट राहायचं मित्रांनो, तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट तुम्ही चेक करत राहायचे, कधी सुद्धा मित्रांनो तुमची आन्सर की जाहीर होऊ शकते. ठीक आहे, टेलिग्राम चॅनल सुद्धा आपला जॉईन करून ठेवा, त्याच्यावरती आपण सर्वात प्रथम अपडेट देत असतो. Thank you so much, धन्यवाद.